आज एक ऑगस्ट या ठिकाणी आज दुर्वा कैलास शिंदे इयत्ता दुसरी यांचा आज वाढदिवस आहे. अतिशय गुणवनी गुणवंत विद्यार्थिनी, यशवंत धनवंत अशी हुशार विद्यार्थिनी अशी आमची दुर्वा आहे. या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम म्हटलं की दुर्वाच्या शिवाय कुठलाही सांस्कृतिक कार्यक्रम पूर्ण होत नाही. दुर्वाला सोमतवाडी शाळेच्या वतीने शाळेच्या मुख्याध्यापिका आणि सर्व गुरुजन यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
या दुर्वा कैलास शिंदे या आपल्या लाडक्या दुर्वाच्या वाढदिवसानिमित्त जमलेले सर्व नातेवाईक मंडळी सर्वच या ठिकाणी. अं, दुर्वा म्हणले तर एक अतिशय कला गुणवंत असलेली अशी ही दुर्वा आमची. त्या ठिकाणी डान्स असेल अशा सगळ्याच त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं दुर्वा ही हिरारीत आमची भाग घेते. एक आदर्शवत अशी गुणवंत अशी ही आमची दुर्वा, म्हणजे सगळ्याच अभ्यास असेल सगळ्याच गोष्टीमध्ये त्या ठिकाणी हुशार असणारी दुर्वा, तिचा आजचा हा वाढदिवस साजरा होत असताना खऱ्या अर्थानं कैलास म्हणजे आमचे देवरामजी लांडे साहेब असतील यांचा एक सारथी, अं, जिथं ते जातील तिथं त्यांच्या सोबत असणारा चोवीस तास असा आमचा कैलास. त्याच्या या कन्येचा त्या ठिकाणी वाढदिवस होत असताना कुठेतरी आमचा कैलास म्हणजे आमच्या घरातलाच एक कुटुंबातला एक सदस्य आहे व त्या वाढदिवसाला उपस्थित राहत असताना आम्ही सर्व आई असेल, आम्ही माई असेल, सर्व मंडळी एक घरातला हा सोहळा इथं या ठिकाणी छोट्याशा पद्धतीने साजरा होत असताना आमच्या दुर्वाला त्या ठिकाणी तिचं पुढील आयुष्य सुखाचं चांगलं जावं, तिचं चांगलं शिक्षण हो, चांगलं त्या ठिकाणी अधिकारी ती हो, एवढेच सदिच्छा आमच्या सर्व देवरामजी लांडे साहेब असतील, आमच्या सर्व लांडे कुटुंबाच्या वतीनं त्या ठिकाणी दुर्वाला देतो. आमच्या नेहमीच त्या ठिकाणी सदिच्छा या शिंदे कुटुंबाच्या मागे नेहमी कालही होती, आज आणि भविष्यात देखील त्या ठिकाणी शिंदे कुटुंबाच्या मागे आमच्या सदिच्छा त्या निमित्ताने राहणारच आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्याच वतीने पुन्हा एकदा आपल्या दुर्वाला वाढदिवसाच्या लाख लाख अशा शुभेच्छा देतो आणि त्या ठिकाणी थांबतो.
थोडीशीच.
मोबाईल होता ना एक, पण घरी नेलं आणि मोबाईल
राखी मॅडम म्हटलं.
तो राघव लगेच आला, बुवाचा बर्थडे आहे, बुवा का भारी बोलतोय आता. हा.
तुम मैं नए कपड़े पहन के
काय म्हणते बघ.
घे आजी.
काय करते? तिला दे, दीदीचा बर्थडे म्हणा दीदीला.
काय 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 आलं?
दीदीला दे.
काय नाही काय होते कुठे जा?
बाहेर गेलं Happy birthday to you.
आले रे. काय करतो तो?
Happy birthday dear Durva. Happy
हा, बरं का, हां.
हॅपी बर्थडे.
हे बघ काय, ते समोर ते बघ काय.
या बाजूला तुम्ही.
इथे बघ काय केक.
हां, असं हां.
तुमच्याशिवाय जात नाही वहिनी कोणाकडे.
मी का नाही खात?
कोणाकडे जात नाही.
राहू दे, राहू दे, हां.
तुम्ही सोडीनच गेले.
हां.
क्लॅप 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 करा.
दोन्ही मिक्स कॉम्बो आहे.
पोरी असतात ना रे खेळायला, मग त्या मराठी आणि घरात हिंदी.
आणि तुम्ही घरात हिंदी.
ये खिला, ये हात से ना बेटा, आम्ही रखने खिला दुर्वा को खिला.
खाणे का दुर्वा दे, दुर्वा का केला. हां. हा वा,
हाँ,
चॉकलेट.
हा हा, शाबास. हां हां.
हाँ, उसको बोल हॅपी टू you.
कोण राहिलं आता? घ्या.
नाही.